यानंतर पुढे आहे साम्राज्यवाद. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. विकसित राष्ट्राने म्हणजे काय? ज्या देशांचा राष्ट्रांचा पूर्णपणे विकास झालेला आहे अशा राष्ट्रांना विकसित राष्ट्र म्हटलं जातं. अविकसित राष्ट्र म्हणजे काय? ज्या राष्ट्राचा, ज्या देशाचा विकास झालेला नाही अशा राष्ट्रांना, देशांना अविकसित राष्ट्र असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी ज्या देशांचा विकास झालेला आहे, ज्या राष्ट्रांचा विकास झालेला आहे अशा देशांनी काय करायचं? अविकसित जी राष्ट्र आहेत त्यांच्यावर काय करायचं? आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं आणि त्या भागामध्ये अनेक वेगवेगळ्या वसाहती स्थापन करणे, यालाच काय म्हटलं जातं? साम्राज्यवाद. वसाहतवाद आणि साम्राज्यवादमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. साम्राज्यवाद आणि वसाहतमध्ये जो फरक आहे, वसाहतवादामध्ये एक विशिष्ट प्रदेश आपल्या ताब्यामध्ये घेतला जातो आणि साम्राज्यवादामध्ये पूर्ण तो देश, तो राष्ट्र आपल्या काय केलं जातं? ताब्यामध्ये घेतलं जातं. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपियन राष्ट्राच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडले. आणि हे जे साम्राज्यवादाचं जे धोरण आहे, या साम्राज्यवादाच्या धोरणाला आशिया व आफ्रिका खंडातील अनेक देश काय झाले तर बळी ठरले आहेत. म्हणजेच काय, युरोपातील अनेक देशांनी या आशिया आणि खंडामधील देशामध्ये काय केलं? आपलं साम्राज्य प्रस्थापित केलेलं आहे.